Namaskar. मकर संक्रांत म्हटले की बायकांना सर्वात मोठा प्रश्न पडतो की वाण काय द्यावे. काही अंशी हा प्रश्न या व्हिडिओतून सुटू शकेल असे वाटते. पहिले वाण तर हळदी कुंकवाचे. हळद कुंकूच्या पुड्या किंवा पान डझन आहे. नवीन आकारात किंमत थोडी वाढलेली आहे. हळद कुंकू ठेवण्यासाठी करंडा आवश्यक आहे. या वर्षाचे मुख्य आकर्षण आहे हा 2 करंड्यांचा सेट. हे दिसायला आकर्षक आहे. आत्ता वाण म्हणून दिले तर पुढच्या संक्रांतपर्यंत नक्कीच टिकू शकतील. ह्यामध्ये विविध आकर्षक 15 डिझाईन्स आहेत. खरे तर हा सेट फायबर प्लॅस्टिकचा आहे, परंतु यावरील मनमोहक सोनेरी कलाकुसरमुळे हा सेट धातू सदृश्य जाणवतो. जेव्हा हे करंडे मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध झाले तेव्हा यांची किंमत 100 रुपयांच्या आसपास होती. आज हे प्रत्येकी रुपयांना मिळत आहे, जर एक डझन किंवा अधिक नग खरेदी केले तर. काही खास डिझाईन्स मात्र आज रुपयांना आहेत. आपल्याला जर प्लॅस्टिक नको असेल तर मेटलमध्ये देखील विविध करंडे व दिवे उपलब्ध आहेत. स्टील व चांदीचा मुलामा दिलेल्या अशा विविध वस्तू 360 रुपये डझनपासून पुढे आहेत. चांदी प्लेटिंगमध्ये किंवा गोल्ड प्लेटेड उदबत्ती स्टँड देखील सुंदर आहे. एक दोन उदबत्ती यामध्ये लावता येतात. जळालेल्या उदबत्तीचा अंगारा पट्टीवरच जमा राहतो. देवारात उपयोगी पडणारी आणखीन एक वस्तू म्हणजे चौरंग. असे छोटे चौरंग संक्रांत वाण म्हणून आपण देऊ शकतो. गणपती सीझनमध्ये यांची किंमत 50 ते 100 रुपये असते. संक्रांत वाण म्हणून हे चौरंग आत्ता 20 ते 50 रुपयास विक्रीला आहे. घरगुती वापरण्यास योग्य वस्तू आपणास द्यावे वाटत असेल तर यामध्ये असंख्य पर्याय उपलब्ध आहेत. स्टीलच्या वस्तू देखील 100 रुपये डझनपासून मिळतात. विविध प्रकारच्या खिसण्या, साल काढणे 100 रुपये डझन आहे. ठीकठाक दर्जाची चीज खिसणी 150 मिळते. चहा गाळणी देखील डझन आहे. याशिवाय स्टीलच्या वाट्या, डिश, बाऊल, डबे, चमचे, पळ्या विविध किमतीत उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे 12 महिने ज्या किमतीत या वस्तू विकल्या जातात त्यापेक्षा स्वस्त दरात संक्रांत काळात या विकल्या जातात. नेहमीच्या किमतीपेक्षा 10% किंवा अधिक डिस्काउंटमध्ये या आपल्याला मिळू शकतात. ठीकठाक आकार प्रकारच्या डिश व वाट्या देखील 300 ते 400 रुपये डझन आहेत. अजून वेगळे काही पाहिजे असेल तर केळीचं पान आहे 300 रुपये डझनपासून पुढे. किट स्नॅक व धान्यांच्या पिशव्या हवा बंद ठेवण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या बॅक क्लिप 300 रुपये डझन मिळतात. डोसा चपाती करताना वापरण्यात येणारा सिलिकॉन ऑइल ब्रश 200 रुपये डझन आहे. चांगल्या दर्जाचे सफरचंद कटर डझनप्रमाणे मिळते. अगदी साधारण घेतले तर अगदी 300 रुपयांना डझन देखील मिळू शकते. गरम चपातीची वाफ जाण्यासाठी वापरण्यात येणारी रोटी प्लेट डझन आहे.
एरवी ही प्लेट 30 रुपयांच्या आसपास असते. प्लॅस्टिकचे सिल्वर बाउल, प्लेट व डबे यांमध्ये देखील विविध आकार प्रकार उपलब्ध आहेत. यांचा उपयोग फळ, फूल, मिठाई, बडीशेप, सुपारी ठेवण्यासाठी होतो. सर्विंग ट्रे म्हणून किंवा औक्षणाचे ताट म्हणून यातील काही आकार उपयोगी येतात. यांची किंमत 250 ते 500 रुपये डझन आहे. हा व्हिडिओ दुकानात शूट केलेला आहे. येथे एकाच छताखाली विविध वस्तू रास्त दरात उपलब्ध आहेत. आपल्यालाही यावर्षीच्या ट्रेंड व किमतींची कल्पना आली. तरी व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. आपले विचार बिनधास्त लिहा खाली कॉमेंटमध्ये. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.